ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मंडळी नमस्कार, DK khare Official या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत छे. सुखी जीवन जर जगणं होय तर अध्यात्मनी कास धरलीच पाहिजे. आपण आज येईल छत आनंदपूरले, आनंदपूर तालुका baglan जिल्हा नाशिक इथे. इथे तब्बल एक्कावन्न लोक ज्ञानेश्वरी पारायणले बसेल छत मंडळी. आणि पारायणले परिसरात एवढे कुठेच ग- गर्दी तुम्हाला पाहायला मिळावू नये, कारण ज्ञान होय अज्ञानाशी, अतिमूर्ख त्या दगडाशी, एवढं सामर्थ्य ज्ञानेश्वरी माशे. ज्ञानेश्वरी पारायणमा जेवढा आनंद आणि जेवढं सुख शे तेवढाच आनंद हरिपाठमा बी शे. चला तर मग हरिपाठना आनंद लुटाले. आनंदपूर या गावना नाव महाराज आनंद शे मंडळी, त्यामुळे वेगळं सांगा नाही काही गरजच नाही. हो खरे साहेब, हळू हो हळू ना थोडं, तुम्ही तर फार आनंद गिरायनात. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोईकडे, सुखाचे व्यवहारी सुख लाभ झाला, आनंद कोंदला मागे पुढे. बया महाराजांच्या जोडीचे त्यामुळे पाहणंच काम नाही. मंडळी या टोपीवाल्या कमी समजू नका बरं, या बयान खोड करशात. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अशा सोहळा कुठेच पाहायला मिळावणी मंडळी तुमले.
हे पहा, दोन मिनिटं तुम्ही जे वातार वातार करा, कशाला वातार करा डायरेक्ट इथून खालते बरीच जायचं त्या कपडा का बरीच काय करा. कंबरवर पाय ठेवा. हा दोन्ही पाय असे. हा हा, पाय वरती करायचा.
या शेत आमना कुंडल महाराज आणि गावात तरुण मंडळी असले भारी भारी वारकरी खेळतच मंडळी.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हमारा ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम. वा वा वा. एकदा रथवाला
मंडळी, आता मस्तपैकी फुगड्या होणार शेत, त्यांना मग तुम्ही पण फुगड्याचा आनंद घ्या.
आता भिकाजी आणि बहीण दोघ जण उठा. नाही म्हणजे काय इथलं नका घाबरून जाऊ, मी आजची काय का हो थांबा थांबा. तुम्ही अशा रातभर बी नाचणार ना तरी दमवत नाही. हाय काय नाचणं होईना का? हा मस्त नाचा. हा ऐका ऐका हो भिकाजी तव काय वेगळं पाहिले मुंग्या म्हणतात का तरी मदार नाचणार. हा असा कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा रे. आ देव एका पायाने लंगडा रे. आ असं कसा देवाचा देव टकडा, एका पायाने लंगडा. एक दोन तीन फिरा. आ तकियाला तकियाला नंदाला धाव तकियाला तकियाला नंदाला. आ त्याने आनंदाचा पूर आलाय. आ त्याने आनंदाचा पूर आलाय.
हा सावळा तकियाला तकियाला नंदाचा, सावळा तकियाला तकियाला नंदाचा. एक दोन तीन फिरा.
गावातील तरुण मंडळी फार उत्साहीची मंडळी. आता एक नवीन खेळ खेळणार आहेत, तुम्ही पण पहा.
ज्याने ती डालकी शे ना वर्गणी करीन भर द्या बघा, त्याची खराब होणार. हा हा फिरा. वा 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 वा. फिरा. वा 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 वा. फिरा जोरात फिरा फिरा. बस. ए, हा हा. एक दोन तीन फिरा. वा वा. एक दोन तीन हा.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मंडळी. DK khare Official चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.